मित्रांनो, आज मी आलोय कोकणातल्या एका सुंदर पण रहस्यमय ठिकाणी, ते म्हणजे कशेरी बीचला, जे राजापूर गावात येतं. इथे फक्त समुद्र नाही, इथे आहे एक फारच जुना गुफा, एक पुरातन मंदिर आणि 1000 वर्षापूर्वीचा इतिहास. काहीतरी आहे इथे जर इतर कुठेच नाही. पण या गोष्टीची खरी सुरुवात होते गुजरातमध्ये असलेल्या सौराष्ट्र देशामधून. मित्रांनो, ही गोष्ट आहे 1293 सालीची. 1293 साली अल्लाउद्दीन खिलजीने सौराष्ट्रावर आक्रमण केलं होतं. तेव्हा प्रभास पट्टणचं एक प्रसिद्ध सूर्य मंदिर होतं, जिथे वर्षाचे 12 महिने दाखवणाऱ्या 12 वेगवेगळ्या आसनावर बसलेल्या सूर्यमूर्ती होत्या. ते नष्ट होण्याच्या भीतीत आले होते, कारण अल्लाउद्दीन खिलजी असे वेगवेगळ्या देवाचे जे मंदिरं होते भारतामध्ये ते नष्ट करत होते. हल्ल्याची आगाऊ माहिती मिळाल्यावर मंदिरातील पुजाऱ्याने काही मूर्ती वाचवण्याचा निर्णय घेतला. त्याने त्या मूर्ती दक्षिणेकडे जाणाऱ्या वेळावरच्या एका व्यापाऱ्याच्या जहाजात ठेवून दिल्या. तो व्यापारी त्या देवी मूर्ती घेऊन दक्षिणेकडे निघाला. परिस्थिती शांत झाल्यावर पुजाऱ्याने त्याला ती सूचना पाठवली की आता मूर्ती घेऊन तुम्ही परत येऊ शकता. मग ते जहाज परतीच्या प्रवासाला लागलं. पण जेव्हा ते कशेरी गावाजवळच्या समुद्र किनाऱ्यावर पोचते तेव्हा काहीतरी विलक्षण होतं, आश्चर्यजनक होतं. जहाज त्या किनाऱ्यावर येऊन अडकते. कितीही प्रयत्न केला तरी तो जहाज पुढे जात नाही. मग तो व्यापारी गोंधळतो आणि मग त्याच्या मनात येतं, कदाचित सूर्यदेव याच ठिकाणी थांबू इच्छित असावेत. तो मग त्या मूर्तीपैकी एक मूर्ती जवळच्या गुफेत ठेवतो आणि कमालची गोष्ट म्हणजे ते जहाज लगेच मार्गस्थ लागते. हो मित्रांनो, आता मी जिथे आहे ही ती गुफा. त्या गुफेला आज देवकोठी नावाने ओळखली जाते. असे म्हणतात की याच गुफेत सूर्यदेव काही काळ विश्रांतीसाठी थांबले होते. पण ही गोष्ट इथे संपत नाही. याच गावात राहत होती एक साध्वी, जिचं नाव होतं कनका. ती होती सूर्याची निष्ठावान भक्त. एके रात्री तिला एक दृष्टांत होतो. गुहेत एक देवी मूर्ती ठेवली गेली आहे असं तिला स्वप्नात जाणवतं. गावकरी शोध घेतात आणि खरंच मित्रांनो, ती मूर्ती तिथे सापडते. कनकाने गावकऱ्याच्या मदतीने एक मंदिर उभारलं आणि म्हणूनच या मंदिराचं नाव पडलं kanakaditya surya mandir.